नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
वाई शहराला जोडणारा आणि अत्यंत वर्दळीचा वाई बावधन कणूर दरेवाडी हा रस्ता गेल्या काही काळापासून खराब अवस्थेत होता. या मार्गावरील खड्ड्यांमुळे नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत होतं आणि ही बाब बावधन येथील युवा नेते प्रणित पाटील यांनी आमदार आणि राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री नामदार मकरंद आबा पाटील यांच्या निदर्शनास आणून दिली होती. त्यानंतर मंत्र्यांनी तातडीनं दखल घेत अधिकाऱ्यांना पाहणीचे आदेश दिले. अहवालानुसार या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी 22 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. या निधीतून रस्त्याच्या दुरुस्तीच्या कामास आज प्रत्यक्ष सुरुवात करण्यात आली. या कामामुळे परिसरातील नागरिकांना सुरक्षित आणि सुलभ प्रवासाची मोठी साधने सुविधा उपलब्ध होणार आहेत. युवा नेते प्रणित पाटील यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे हा प्रश्न मार्गी लागल्याची भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली. यावेळी किसन वीर कारखान्याचे संचालक दिलीप पिसाळ, माजी उपसभापती मदन भोसले, उपसरपंच उदयसिंह पिसाळ, भैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष अजित पिसाळ पाटील, बाजार समितीचे संचालक अंकुश कुंभार, माजी सरपंच सतीश कांबळे, ग्रामपंचायत सदस्य हनुमंत कांबळे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सातारा वाई प्रतिनिधी प्रवीण नवघरे यांचा रिपोर्ट.